जय महाराष्ट्र सगळ्यांना. मी आता फेसबुकचं Live करत होते, परंतु रेंज नसल्या कारणानं मी हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी रेकॉर्ड करत आहे. जसं मी म्हणाले की हा व्हिडिओ कळमनुरी विधानसभा, हिंगोली जिल्हा आणि समस्त महाराष्ट्रातल्या लोकांसाठी आहे, कारण तर आज एक सत्ताधारी आमदार आणि त्याचे कार्यकर्ते ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना जो त्रास देणं चालू आहे, माझ्याकडे आता मी ज्यावेळेस खरं तर मी इथं कुठेही राजकीय पक्ष आणणार नाही, कारण तर एखाद्या घरामध्ये कोणीतरी झोपलेला असताना राजकीय कार्यकर्ते म्हणजे एका माणसाच्या घरावरती हल्ला होतो. आणि मी आज हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहे, तर मला ही घटना कळल्याच्या नंतर मला ही खूप वेदनादायी होतं, कारण तर काही महिन्यापूर्वीच भाजपचे जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण यांच्यावरती गोळीबार झालेला होता. आज <coughs> त्याच भाजपचे तालुका प्रमुख माधव भालेराव तर यांच्या घरावरती अगदी हे बघा, तुम्हाला दिसत असेल तर हे बघा, हे त्यांचं घर जाळलेलं आहे. इथं लहान मुलं आतमध्ये झोपलेले होते. पहाटे 3:30-4च्या दरम्यान ह्या घराला आग लावलेली आहे. तर <coughs> ह्या घराचे मालक इथे आहेत आपले माधव भालेराव. आणि जो मेन वाद सुरू झालेला होता शेताच्या वरतून, कारण काही लोकांनी शेतीचा वाद म्हणून सांगितलेला आहे. आता हे भालेराव दादाचे काका आहेत, ही ह्यांची भाव वाटणी शेतात आहे. तर त्या शेताच्या म्हणजे जाण्याच्या रस्त्यावरून जी काही भांडणं झालेली होती किंवा जी काही कुरघोडी होती, <coughs> तर ती बांगरच्या माणसांकडून त्यांना सातत्याने मानसिक त्रास दिला गेला. महिला म्हणून अजून एक मला हे इथे सांगावंसं वाटतं आवर्जून, जे माझ्या Live मध्ये पण सांगितलेलं आहे, तर माधव भाऊंना जी धमकी दिलेली आहे संतोष बांगर यांच्या कार्यकर्त्यांनी की तुझी मुलगी शिकायला जिथं आहे तिला आणून आणि तुझ्या घरातल्या महिला या सगळ्यांना किडनॅप करून त्यांचा विनयभंग केला जाईल, असं त्यांनी जे माझ्या नावानं जे अर्ज लिहिलेला आहे तो इथे आहे. म्हणून मला कुठेतरी हे तुम्हा सगळ्यांशी शेअर करावंसं वाटलं म्हणून मी बोलत आहे. तुर्तास मी थांबते, परंतु ह्या सगळे जे आहेत ह्या घरातली मंडळी आज आता बोलत असताना, कारण जेव्हा मी फेसबुक Live करत होते तर Live मध्ये ह्या ताईंच्या तोंडातून शब्द जात नव्हते, कारण तर मी खेडेगावातली असल्या कारणाने मी समजू शकते, आमच्याकडे रस्त्यावरती जर घर असेल आणि रस्त्यावरतून एखादा पुरुष जात असेल तर ते स्त्री चाचपते बोलण्यासाठी वगैरे किंवा पटकन डोक्यावरती पदर घेते. तर आता महाराष्ट्र बघतो आहे ज्या स्त्रीकडे जिला ऐकणार आहे, तर कदाचित त्या स्त्रीला बोलत असताना ती जर थोडीशी भांबरली वगैरे गांगरली तर तिच्या मनामध्ये आणि तिच्या घरावरती हल्ला केलेला आहे, तिच्या मुलीवरती, तिच्यावरती विनयभंग करण्याच्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत, त्यामुळे त्या आणि ह्यांचे वडील आणि म्हणजे ह्यांचे सासरे ॲडमिट आहेत.
ॲडमिट आहेत आमचे वडील.
तर अशा परिस्थितीमध्ये ह्यांची मानसिक स्थिती काय आहे आपण सगळ्यांनी समजून घ्या. मी एवढंच तुम्हाला म्हणते आणि थांबते आणि यांच्याकडे कॅमेरा वळवते. बोला, तुम्हाला काय बोलायचं ते.
मी माधवरामजी भालेराव, BJP युवा तालुका प्रमुख कळमनुरी.
मी बाळापूर येथे आरतीला गेलो असताना माझ्या वडिलावर हल्ला केला. शेतातून रस्ता नाही म्हणून हल्ला केला व त्याच्या नाजूक जागी त्याने धरून दोघा जणांनी, चार जणांनी हातपाय दाबून धरले आणि नाजूक जागा पिळली. त्याच्यामुळं सिरियस आहेत माझे वडील हिंगोली येथे. आणि हिंगोली येथे आम्ही दवाखान्यात वडिलाला घेऊन गेलो. त्याच्यानंतर घरावर माझ्या हल्ला केला. घरी कोणीही गडी माणूस नव्हतं. त्याच्यामुळं आमच्या महिला, बाळ लेकरं, लहान लहान लेकरं सगळे असे भयभीत झाले आणि दवाखान्यात 2 दिवस ॲडमिट होते. त्याच्यानंतर आज ताई आल्या, ताईसाठी आम्ही अर्ज लिहिला आणि आम्हाला सर्व पूर्वी जर मदत कोणी केली असेल विधानसभा आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये, तर पप्पू भाऊ चव्हाण यांनी पुरेपूर मदत केली व पाठिंबा दिला. आणि आज ताई आल्या, ताई आल्यामुळं आम्हाला थोडा आधार वाटला. कारण याचं की आमदाराची एवढी दहशत आहे इथं, गुटखा मटका सर्व चालून मंत्र्यापर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत याचे हप्ते येतं, रेती माफियाचे हप्ते येतं, सर्व येतं. हे म्हणतात आमचं कोणीही काही वाकडं करू शकत नाही. मग आम्ही यायचं जर वाकडं करू शकत नाही तर हे संविधान कुठं आहे? आणि संविधानामध्ये जर गरीब माणसाच मारायचे असतील आणि आमदार खासदारांना जगायचं तर आमचं मतदान मागायचा हक्क शासनाला कुठलाही नाही, कुठलाही हक्क नाही शासनाला. कारण की हे म्हणतात आमच्या पक्षाचं ना, आम्ही आमचा मित्रपक्ष मानतो शिंदे गटाला. आणि शिंदे गटाचे मुख्यमंत्री जर असे डोळे लावून झोपत असतील आणि कठाळ्या सोडल्यासारखा एक आमदार सोडत असतील आणि त्याचे कार्यकर्ते आमच्या घरावर हल्ले करत असतील तर आज रोजी आम्ही जीवावर उदार झालेले आहे. कारण की आम्ही शेतकरी आहे आणि आमचं पोट भरण्याचं साधनच ही शेती आहे. आणि शेती हिसकावून पाहण्यासाठी जर आमच्यावर हल्ले होत असतील तर आम्ही बी मुख्य बसणार नाही, जीव देऊ नाही येरी आमचं ते जीव घेणारच आहे. तर त्याच्यामुळं मग कशा पद्धतीनं जीव जायचं तर आमचं जाऊ दे, आम्ही त्याच्यासाठी तयार आहे. मात्र आम्ही कुठलाही भिणार नाही.
ताई, तुम्हाला काय बोलायचं तर तुम्ही बोला.
माझ्या लेकराईचं, माझ्या महिलेला काही जर झालं तर पुरेपूर जबाबदार कोण राहील ते आमदार राहील आणि पोलीस प्रशासन राहील. कारण की 14 तारखेला FIR फाडल्याच्या नंतर पहिले FIR त्याचा घेतला, त्यानं चूक करून आमच्या वडिलाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, मानसिक हे करून नाजूक दाबा दाबून. आमचे वडील आज रोजी सुद्धा हिंगोलीमध्ये ॲडमिट आहेत आणि आम्ही हिंगोलीला ॲडमिट करायचं असताना घरी हल्ला केला आणि हिंगोलीला आमचे वडील ॲडमिट असताना आमचं घर फुकून दिलं आणि डबल तेच म्हणतात आमच्यावर की बुवा तुमच्या मुली बायकावर आम्ही बलात्कार करू, नाही तर तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करू की आमच्या बायकावर विनयभंग केला आणि कपडे फाडून स्वतः ज्यानं मारलं त्याच्या आईला घेऊन ते गेले, कपडे फाडून विनयभंगाचा गुन्हा दाखल करू लागले. मग तर तिथं ते भोसले पिया इमानदार होते, ते म्हणले बाई ते माणूस 70 वर्षाचा, तुझ्यावर विनयभंग करू शकत नाही, असे खोटे गुन्हे दाखल करून घेणार नाही. म्हणून ते भोसले साहेबाचे उपकार आहेत आमच्यावर की आमच्या वडिलावर आणि आमच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला नाही. नाही तर आज रोजी आम्हाला 2 एकर ती रजिस्ट्री करून हे जमानती करावं लागले असते. याचं कारण ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा असताना याच्या कार्यकर्त्यांनी धिंगाणे केले, कारण की जलजीवन मिशनचं काम पूर्ण इथं फेल झालेलं आहे आणि आम्ही तिथं पाठिंबा दिला त्याला की बाबा जलजीवनचं काम कोण्याच घरी पाणी फुटलं नाही आणि तुम्ही कसं काढायले. तर त्या जलजीवनच्या गुत्तेदार घुगे म्हणून आहे जिंतूरचा, ते आमदार साहेबाचा पाहुणा आहे. मग त्या कारणामुळे करायले का या कारणामुळे करायचं काय कळना. फक्त आमचं एवढंच झालं की तिथल्या कार्यकर्त्यांना तिथल्या ग्रामपंचायतमध्ये मांड्या ठापटलेल्या आहेत, त्या मांड्या ठापटलेल्या ग्रामसभेचे रेकॉर्ड सुद्धा आहेत मॅडम.
मांड्या थापटून लोकांना दामटाले, तू तू बोलू नको, यांना बोलू नको, त्यांना बोलू नको, असं म्हणून बऱ्याच गोरगरिबाला तोंडात दब केले आणि बिल काढायचे प्रयत्न केले. ते आता सौर ऊर्जा बल्ब आहेत, या ग्रामपंचायतमध्ये याची नोंदसुद्धा नाही, याची NOC पण मागली नाही, तसेच आणले आणि खोटी बिलं उचलली. मग असं गावात चालल्यामुळं आम्ही ग्रामसभेमध्ये प्रश्न उचलला. प्रश्न उचलल्यामुळं विषय कसा झाला, ते गुत्तेदार जे म्हणणार घुगे आहे त्याचा पाहुणा आहे आणि त्याला सपोर्टिंग आमच्या गावातले कार्यकर्ते आहेत. मग ते काय प्रकरण, हे शेतीचं काय मिळून मिसळून काढलं, 80-90 लाख रुपये कसे खावा? विहिरीचं काम पाहिजे 60 फूट, 60 ते 70 फूट, तिथे विहिरीचं बांधकाम आज 30च फूट आहे. आणि गावात जवळपास 300 घरं आहेत, 200-250 घरं आहेत, त्याच्यापैकी फक्त 120 घराला नळ योजना जोडलेली आहे, बाकी नळ योजना नाही. मग काय हे जातपात करायला आहेत का जातीपातीचं राजकारण? आणि आमचं कुठल्याही त्या संतोष बांगर संघ वैर नाही. मग तर संतोष बांगर जर आमच्या संघ वैर ठेवून जर आमदारकीच्या जोरावर जात असेल तर एक दिवस मरण आम्हाला बी आहे आणि एक दिवस त्याला मरण आहे. कारण की आमच्या इथं घडलेले राजू सातव जो माणूस होते त्याला मरण देवान चांगलं दिलं तर अशा खडतर माणसाला किती खडतर मरण येईल, हे आमच्या मनातून आम्ही उकळून सांगायलो. यायनं आमच्या घरच्या कुठल्याही व्यक्तीचा जीव जर गेला तर याला कारणीभूत एकमेव संतोष बांगरच राहील, आमदार विधान परिषदचा, बाकी दुसरं कोणी राहणार नाही.
ताई, तुम्हाला काय बोलायचं का? बरं, आता तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलं आहे, बोलता का? आता तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलं आहे की ह्या भाऊनी सांगितलेलं आहे की नेमकं काय प्रकरण आहे. आणि मला या व्हिडिओच्या मार्फत महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि पक्षाचे म्हणजे भारतीय जनता पार्टीचे सर्वेसर्वा असलेले देवेंद्र फडणवीस यांना मला या व्हिडिओच्या मार्फत सांगायचं आहे की देवेंद्रजी, ज्यावेळेस पप्पू चव्हाणवरती हल्ला झाला, गोळीबार झाला, त्यावेळेलाही आपण यांच्या बाबतीमध्ये काही त्या पप्पू चव्हाणचा आपण जर FIR पाहिला तर त्या FIR मध्ये संतोष बांगर यांचं नाव आहे. आज हे तुमच्याच पक्षाचे तालुका प्रमुख संतोष बांगरचं नाव घेत आहेत, पण आपण आपल्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना निदान आता तरी न्याय द्याल का? जरी तुमचा आणि माझा पक्ष वेगळा असला तरी एक माणूस म्हणून दुसऱ्या माणसावरती अन्याय होतो आहे हे कुठेतरी मला असं वाटतंय, म्हणून मी आपल्याला प्रश्न विचारते आणि थांबते. जय महाराष्ट्र.